व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, एका संख्येचे चौदा टक्के हे बेचाळीस आहे तर त्या संख्येची तिप्पट किती? आता बघा मांडणी कशा पद्धतीने करायचं आहे. असा प्रश्न परीक्षेला जर विचारलं तर सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढायचं आहे बघा ट्रिकनुसार. या ठिकाणी एका संख्येचे म्हणजे ती संख्या माहिती नाही, हे आपण एक्स लिहून घेतलं आहे गुणाकारामध्ये जे म्हटलेलं आहे चौदा टक्के म्हणजे चौदा आपण छेदामध्ये शंभर लिहितो, बरोबर किती आहे बेचाळीस आहे. एका संख्येचे चौदा टक्के हे बेचाळीस आहे. आता याला सोडवायचं कशा पद्धतीने बघा, यक्सची किंमत काढायची आहे म्हणजेच हे चौदा कुठे जातील तर यक्सच्या गुणाकारामध्ये, त्याच्यानंतर बेचाळीस हे शंभर याच्या गुणाकारामध्ये जातील, शंभर लिहून घेतले. आता बघा यक्स बरोबर हे चौदा या दोन्ही संख्येच्या भागाकारामध्ये जातील. बघा बेचाळीस गुणिले शंभर छेदामध्ये आले चौदा. आता बघा भागाकार करायचा आहे, यक्सची किंमत मिळून जाईल चौदा एक चौदा, चौदा त्रिक बेचाळीस, तीन गुणिले शंभर केलं तर तीनशे आले, ती संख्या तीनशे आली. मग त्या संख्येची तिप्पट करायची म्हणजे या तीनशेचे काय करायचे तीन पट करायचे, किती येईल तीन त्रिक नऊ, हे शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहिलं, किती आले नऊशे. नऊशे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मध्ये बघा या ठिकाणी दिलेलं आहे. क्लिअर झालं? अशा टाईपचे क्वेश्चन जर दररोज तुम्हाला शिकायचे असेल तर आपल्या चॅनलमध्ये आपण व्हिडिओज अपलोड केलेला आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.